पोलादपूर तालुक्यातील कालवली येथील सामाजिक कार्यकर्ते अब्दुल हक खलफे यांनी कालवली येथील जलजीवन मिशनच्या अपूर्ण कामांबद्दल जागृत नागरिक म्हणून अनेक वेळा उपअभियंता कार्यालयाकडे पत्रव्यवहार करून देखील जलजीवन योजनेची अनेक कामे अपूर्ण असल्याचं सांगितलंय. त्यामुळे त्यांनी बुधवारी 9 एप्रिल रोजी पोलादपूर तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये लाक्षणिक उपोषण केलंय. यावेळेस एआय कन्स्ट्रक्शन ठेकेदारांनी कालवली नळ पाणी पुरवठा योजनेचे जॅकवेल उथळ बांधल्याने 2 तासातच पाणी पुरवठा बंद होत असल्याकडे उपोषणकर्ते अब्दुल हक खलफे यांनी निदर्शनास आणून दिलंय. तर कालवली ग्रामस्थांना डोहाचं प्रदूषित पाणी मिळत असल्याने ते अपायकारक असल्याचं देखील खलफे यांनी सांगितलंय. उपोषणकर्ते खलफे यांचे उपोषण सोडवण्यासाठी पोलादपूर तहसील कपिल घोरपडे, गटविकास अधिकारी दीप्ती घाट, त्यासोबतच रायगड जिल्हा परिषद पोलादपूर उपविभागाचे सहाय्यक अभियंता जाधव, पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कांबळे, ग्रामीण पाणी पुरवठ्याचे ज्युनियर इंजिनियर स्वप्नील कांबळे आणि अन्य अधिकारी व एआय कन्स्ट्रक्शनचे ठेकेदार या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी 20 दिवसात कालवली ग्रामस्थांना नळ पाणी पुरवठा योजनेतून पाणी न उपलब्ध केल्यास येत्या 1 मेला महाराष्ट्र दिनापासूनच बेमुदत उपोषण करण्याचा निर्धार उपोषणकर्ते अब्दुल हक खलफे यांनी व्यक्त केला आहे. यावेळेस तहसीलदार कपिल घोरपडे तसंच ग्रामीण पाणीपुरवठा योजना रायगड जिल्हा परिषद पोलादपूर उपविभागाचे सहाय्यक अभियंता जाधव यांनी लेखी आश्वासन देऊन कालवली नळ पाणीपुरवठा योजनेतून पाणीपुरवठा सुरू करण्याची ग्वाही दिली आहे. त्यानंतर पाणी पिऊन हे उपोषण स्थगित करण्यात आले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.